सुटला सुटला यमाई देवी केसरी मैदानातला पहिला सेमी सुटला. सुंदर अशी लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत, डोळ्याचा पारणा फेडणारी लढत.
सुटला
सुटला सुटला दुसरा सेमी या मैदानातला सुटला आणि दुसऱ्या सेमीत लढत चालू आली. एकला वाघा, दोनला खडाव, तीनला पठारवाडी, चारला पवारवाडी, पाचला बोरजाईवाडी, सहाला कळंबी, सातला बोरी आणि आठला शंकर भडकिंग लक्षा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. जोट तुटले तरी गाडी पळते आणि अतिशय सुंदर. अय्यो बघा बघा ड्रायव्हरला काय लागले. सुटला यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला यमाई केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि सेमी तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होतोय फायनलला पात्र? कस आता सगळ्याचा पणाला लागलाय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आली. पर्या लकी हिगडा आड्याल ठाकूर. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
ए!
पोलीस प्रशासन, होमगार्ड, त्या बाजूचं पब्लिक आतमध्ये मैदानात आलेलं आहे. या ठिकाणी आपण उभं का राहिलाय? आतमध्ये जावा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आली. चौथा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? जो जीता वही सिकंदर असणार आहे. लढत चालू आहे. पड्याल बलमानी सुंदर, आड्याल शंभू आणि पिस्टन, दोघा सुंदर अशी लढत लढत झाली. अटी तटीची लढत झाली. आड्याल होता सनी पिस्टन आणि शंभू भारत. का मैदान थांबलंय? सुटला सुटला यमाई देवी केसरी मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत चालू आहे.
सुटला
कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी?
कोणाच्या नशिबी पाचवा सेमीचा गुलाल. सुंदर अशी लढत चालू आहे.
बघा
कशी गाडी बदे डोळ्याचा
अतिशय सुंदर आणि नाग्या आणि भारतचं
सुटला सुटला या मैदानातला सेमी सहा सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालू झाली.
कशा गाड्या पळतायत, कशा गाड्या पळतायत. सेमी फायनल या मैदानातला सहा बोलतोय आणि अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. ज्या बैलाला भल्या भल्याला वेड लावलं असा बकासूर आणि गतीचं रण मशीन सर्जा.
दोनशेचं बक्षीस दिलं आपलं धन्यवाद.
मागाची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. विठ्ठल नानांचा नाग्या आणि भारतची गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सातचा रणसंग्राम चालू आला. एकूण आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? ए अरे तुटल किती खाली.
ए
हा अतिशय सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल बाब्या राजा पड्याल रायफल आणि काय झालं, कोण झाला गुलालाचा मानकरी?